पक्ष संघटना मजबूत करून जनतेचा विश्वास संपादित करा, आमदार संजय मेश्राम यांचे आवाहन. सर्वसामान्य जनतेचा विजय हाच माझा विजय, आमदार संजय मेश्राम यांचे प्रतिपादन. 5 वर्षात 500 कोटीचे पांदण रस्ते करण्यावर भर. पक्षनिष्ठा तथा जनसेवेच्या कार्यातूनच आमदारकी शक्य, पुरुषोत्तम भिशीकर यांचे प्रतिपादन. सर्वसामान्य जनतेच्या बळावर मी आमदार झालो. ओबीसी समाजाचा विश्वास संपादन केल्याने त्यांनी मला स्वीकारले, त्यामुळेच विजय सुलभ झाला. जोपर्यंत जनतेत जाऊन आपण काम करणार नाही, तोपर्यंत जनतेचा विश्वास आपल्यावर बसणार नाही. पक्ष संघटना बळकट करा. स्थानिक स्वराज्य संस्थेत काँग्रेसची सत्ता आली पाहिजे, याकरता पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोमाने काम करावे. 5 वर्षात 500 कोटींचं पांदण रस्ते या मतदारसंघात करण्यावर आपला भर राहील, असे प्रतिपादन आमदार संजय मेश्राम यांनी यावेळी केले. भिवापूर येथील काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात तालुका व शहर कमिटीच्या वतीने दिनांक 31 मार्च रोजी आमदार संजय मेश्राम यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी सत्कारांना उत्तर देताना ते बोलत होते. या कार्यक्रमाला शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दिलीप गुप्ता, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकर डडमल, शहर महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा मंजुषा समर्थ, माजी नगराध्यक्ष लव जनबंधू, किरण नागरीकर, ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम भिसीकर, वसंता ढोणे, छाया ढोणे प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने वाढदिवसाचं औचित्य साधून आमदार संजय मेश्राम यांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करून भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम भिसीकर आमदार संजय मेश्राम यांना शुभेच्छा देताना आपल्या भाषणात म्हणाले की संजय मेश्राम यांना त्यांच्या पक्षनिष्ठेचे व जनसेवेचे फळ आमदारकीच्या रूपाने मिळाले. आता सामान्य माणसाला डोळ्यापुढे ठेवून काम करावे. अधिकाऱ्यांच्या दबावाखाली काम न करता या मतदारसंघाला नवीन दिशा व बळ मिळावे, अशी आशा व्यक्त केली. यावेळी दिलीप गुप्ता, शंकर डटमल, वसंता ढोणे, किरण नागरेकर, पंढरी शिवसेना, मंजुषा समर्थ यांनीही आपल्या मनोगतात वाढदिवसानिमित्त आमदार संजय मेश्राम यांना शुभेच्छा देऊन मतदारसंघातील समस्या व विकास कामे मार्गी लावण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन लय जनबंधू यांनी केले. सदर कार्यक्रमाला गुलाब घोडेस्वार, जोगेंद्र सरदारे, राजू सागरे, जटा टीव्ही पत्रकार भाऊराव तलमले, गजानन काकडे, कपाटे, कडू नागरीकर यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू सागरे, तालुका प्रतिनिधी, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.